नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज श्रावणातील दुसरा सोमवार आहे. आज श्रावणातील दुसऱ्या सोमवारानिमित्त कोरेगाव येथील प्राचीन मंदिर श्री केदारेश्वर मंदिर येथे पहाटे 5 वाजता आरती संपन्न झाली. सर्व भाविकांनी व शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. मंदिर हे पुरातन काळातील असून रेखीव रूपरेषा असलेले हे मंदिर आहे. आजची आरती श्री नगरसेवक हेमंत आनंदराव बर्गे यांच्यातर्फे संपन्न झाली. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या भागातील नवनवीन माहिती व बातम्या पाहण्यासाठी माणदेश न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. धन्यवाद. ऐकूया महादेवाची आरती विस्तृतपणे.
स्वामी नहीं है तेरा, तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, लागे मेरा. ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट, क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. गोपाल कृष्ण महाराज की जय.